नमस्कार, तर आज आपण करणार आहोत घेवड्याची भाजी. तर खूप छान अशा टिप्सनी मी ही भाजी कशी बनवायची याची रेसिपी सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर चमचमीत अशी ही भाजी केलेली आहे. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर घेवडा बघा मी अशा प्रकारे निवडून घेतलेला आहे. एवढ्या साईजमध्ये ह्याचं कटिंग केलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात अगोदर दोन पाण्यामध्ये ही भाजी स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. त्यानंतर आता ही भाजी शिजवायची आहे, परंतु पाणी किती ॲड करायचं तर बघा अशा प्रकारे फक्त भाजी बुडेल इतकंच पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्ही पाणी जास्त टाकलं तर त्या पाण्यामध्ये सगळी भाजीची चव निघून जाईल. तर बघा इथपर्यंत अगदी थोडंसं भाजी बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर आता गॅसवर आपण पातेलं ठेवलं आहे, यावर झाकण ठेवायचं आणि फक्त 5 ते 6 मिनटं मोठ्या गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कवळ्या शेंगा असल्या तर लगेच भाजी शिजली जाते. 5 मिनटानंतर मी झाकण काढलं आहे बघा. चला आता बघूयात आपण भाजी शिजली आहे की नाही. भाजी शिजली आहे का नाही हे देखील चेक करून बघायचं, कारण काही वेळेस की नाही अशा कडक शेंगा असतात त्या पटकन शिजल्या जात नाहीत, परंतु ह्या छान कवळ्या शेंगा होत्या त्यामुळे पटकन शिजल्या. आता फोडणीची तयारी करूयात. ज्यात आपण भाजी शिजवलेली ती भाजी बाजूला काढून घेतली आहे आणि त्याच पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता देखील छान असा कडक झाल्यानंतर आता यामध्ये आपण एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा बारीकच चिरून घ्यायचा आहे, जास्त मोठा कांदा चिरू नका. आता कांदा थोडासा असा मऊसर होईपर्यंत, थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर भाजी ही करताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा, म्हणजे अगदी छान सगळे मसाले परतले जातात. आता तुम्ही पाहू शकाल कांदा छान असा लालसर ट्रान्सपरंट झाला आहे बघा. थोडासा सोनेरी रंग आल्यानंतर आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा असा टोमॅटो घालणार आहोत. तर हा माझ्याकडे आहे तो थोडासा कच्चाच टोमॅटो होता, तुम्ही छान असा पिकलेला टोमॅटो घाला. पिकलेल्या टोमॅटोमुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. आता बघा टोमॅटोचा रस तेलात उतरला आहे. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत, त्या देखील आपण ह्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. आता थोडीशी कोथिंबीर मी इथे परतण्यासाठी टाकलेली आहे आणि थोडी कोथिंबीर नंतर भाजीमध्ये वरून घालायची आहे. तर थोडीशी कोथिंबीर देखील परतून घ्यायची, त्यामुळे खूप छान चव येते भाजीला. त्यानंतर आता हळद पावडर टाकलेली आहे.
आणि आता लाल तिखट आपण घालायचे, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर अर्धा चमचा इतकं मीठ लागतं. आणि आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट कसा घालायचा, तर जाडसर असा वाटलेला घालायचा आहे, बारीक केलेला कूट घालू नका. थोडासा जाडसर असला तर खूप चवीला छान लागतो. तर 3 चमचे इतका मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, भाजीसाठी जो हा मसाला बनवला आहे ना तो जर छान झाला ना तर खरंच भाजीला खूप छान चव येते. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर एक बटाटा बारीक कट करून या भाजीमध्ये घाला, खरंच खूप सुंदर लागतो. आता ही शिजवलेली भाजी आपण यामध्ये ॲड केलेली आहे, वरून कोथिंबीर घातली. आता आपण व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर बटाटा घालणार असलात तर मसाल्यामध्ये अगोदर बटाट्याचे काप छान परतून घ्या, कारण आपण भाजी शिजवून घेतलेली आहे, बटाटा शिजवून घ्यायचा नाही. तर बटाट्याचे काप परतून घेतल्यानंतर ही शिजवलेली भाजी घालायची आहे. आता भाजी 1 ते 2 मिनिट आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि आता पाणी न घालता वाफेवर 1-2 मिनटं ही भाजी मस्त अशी वाफवून घ्यायची आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि छान ही वाफेवर भाजी वाफवून घ्यायची. आता 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल मस्त ह्याची वाफ निघालेली आहे आणि मस्त भाजी देखील शिजलेली आहे. खूप सुंदर वास सुटला आहे आणि मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट भाजी झालेली आहे. तर किती सुंदर झाली आहे बघा भाजी. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.